Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय chavadinews.com. हत्येची आदली रात्र, आरोपींची मीटिंग आणि ढाबा, santosh deshmukh प्रकरणात धक्कादायक माहिती उघड. जाणून घेऊया या बातमीमध्ये सविस्तर. बीडच्या massajogचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणाने राज्यात खळबळ उडाली आहे. ज्या पद्धतीने देशमुख यांची हत्या करण्यात आली त्यावर राज्यभरातून संताप व्यक्त केला गेला. मात्र आता या हत्या प्रकरणात एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. आरोपी विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले या दोघांनी नांदूर फाटा परिसरातील एका धाब्यावर बसून देशमुखांच्या हत्येचा कट रचल्याची माहिती समोर आली आहे. पाहूया आता त्या संदर्भातील एक स्पेशल रिपोर्ट, ज्यामध्ये आता ही सर्व माहिती मिळत आहे. santosh deshmukh यांचा ढाब्यावर शिजला हत्येचा कट. नांदूर फाट्यावरील ढाब्यावर आरोपींची प्रथम मीटिंग, आदल्या रात्रीच ठरला हत्येचा प्लॅन. बीडच्या massajogचे सरपंच santosh deshmukh यांची 9 डिसेंबरला हत्या झाली. मात्र या हत्येचा कट एक दिवस आधीच रचण्यात आल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. आरोपी विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले या दोघांनी नांदुरा फाटा परिसरातील एका ढाब्यावर बसून देशमुखांच्या हत्येचा कट रचल्याची माहिती समोर आली आहे. दिनांक 8 डिसेंबर आरोपी विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले यांनी एका ढाब्यावर हत्येचा कट रचला. 9 डिसेंबर कटानुसार सरपंच देशमुख यांची हत्या करण्यात आली. बीडच्या नांदूर फाटा परिसरातील एका ढाब्यावर हा हत्येचा कट रचला गेला. 14 जानेवारी रोजी संबंधित ढाबा चालकाची चौकशी करण्यात आली. कट रचत असताना ढाब्यावर विष्णू चाटे आणि सुदर्शन घुलेसोबत इतरही काही लोक असल्याची माहिती मिळते. कटात अजून कुणाचा सहभाग आहे याचा पोलिसांकडून शोध सुरू आहे. सरपंच देशमुख यांची हत्या ही पूर्वनियोजित कट होता हे यावरून स्पष्ट होतं. आरोपींनी कट करून santosh deshmukhांची निर्घृण हत्या केली आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींव्यतिरिक्त या कटात अजून कोण कोण सहभागी होतं याचा शोध घेऊन त्यांच्या मुसक्या आवळणेही आता तितकंच महत्त्वाचं आहे असं नागरिकांकडून मागणी केली जात आहे. मयत santosh deshmukh यांचे बंधू dhananjay_deshmukh यांनी देखील ही मागणी केली आहे आणि इतर जे लोकप्रतिनिधी या संदर्भात आंदोलनं करतायत, आपली बाजू मांडतायत किंवा या प्रकरणी पाठपुरावा करतायत, या सर्वांनीच या बाबतीत आता ही मागणी करून या प्रकरणाच्या बाबतीत लवकरात लवकर सर्व आरोपींना अटक व्हावी, इतर जे सहभागी असतील त्यांनाही अटक व्हावी अशी मागणी आता प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून व इतर जे आंदोलनं चालू आहे या बाबतीत देखील जोर धरू लागलेली आहे. एक मात्र नक्की की सरपंच santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणामध्ये रोज नवनवीन धक्कादायक खुलासे होत आहेत. धन्यवाद.